ज्याप्रमाणे युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात अलर्ट जारी करण्यात आलाय, तसं मुंबईच्या मेट्रो रेल्वे स्थानकांवर सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. सुरक्षा यंत्रणांनी हा इशारा दिलाय. सगळ्या 12 रेल्वे स्थानकांवरती हाय अलर्ट आहे आणि प्रवाशांना सहकार्य करण्याचं मेट्रो रेल्वेनं आवाहन केलंय. मुंबई मेट्रो रेल्वेनं ट्विट करून प्रवाशांना हे आवाहन केलंय, सहकार्य करा अशा प्रकारचं ट्विट प्रशासनाचं आलेलं आहे. कारण जसं संपूर्ण देशभर हाय अलर्ट आहे तसा मुंबईमध्ये सुद्धा आहे आणि मुंबईतील नागरिकांना सुद्धा सतर्क राहण्याचं सांगण्यात आलंय. अर्थात मुंबईच्या मेट्रो स्थानकांवर सुद्धा तितकीच गर्दी असते आणि त्यामुळेच संपूर्ण 12च्या 12 मेट्रो स्थानकांवरती सुरक्षा यंत्रणांनी दिलेला हा इशारा. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. ब्रिजभान जयस्वाल आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. ब्रिजभान, काय सांगितलंय मेट्रो प्रवाशांना?
स्वतः सध्या हाय अलर्ट संपूर्ण मुंबईमध्ये हाय अलर्ट आहे, पूर्ण देशामध्ये आहे. मात्र आज मेट्रो जी आहे, मेट्रोमध्ये मोठ्या संख्येने प्रवासी प्रवास करतात आणि नेहमी एक धोका असतो, कारण मुंबई ही अतिरेक्यांचे टार्गेट आहे. त्या अनुषंगाने मेट्रोतर्फे हाय अलर्ट करण्यात आलेला आहे आणि सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे प्रवासी आहेत त्यांना सुद्धा ट्विटच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून त्यांना अलर्ट केला गेला आहे की काही कोणाला संशयास्पद काही दिसला तर लगेच कळवावं. तर एकूण मेट्रो जी 12 स्टेशन्स आहेत सर्व ठिकाणी सुरक्षा व्यवस्थामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि हाय अलर्ट आहे सध्या.
बिलकुल ब्रिजभान, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
श्वेता.
तर मुंबईतील अनेक जी ठिकाणे असतील जिथे गजबजेचे रेल्वे स्टेशन्स असेल त्याच्यासोबतच मेट्रो स्टेशनना सुद्धा हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि प्रशासनानं मेट्रो प्रवाशांना सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय ट्विटच्या माध्यमातून. मेट्रोची 12 स्टेशन्स आहेत आणि या सगळ्या स्टेशनवरती सकाळ संध्याकाळच्या सुमारास फारच गर्दी असते आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये, देशभरात हाय अलर्ट असताना मुंबईतल्या मेट्रो स्टेशनवर सुद्धा प्रवाशांना अलर्ट करण्यात आलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.